सोलापूर विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमाला सुभाष देशमुख वगळता इतर एकही विद्यमान आमदार खासदार कार्यक्रमाला अद्याप आलेले नाहीयेत. तर माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह मनपा आयुक्त शीतल तेनी उगले यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन केलं गेलंय. तर जिल्ह्यातील एकूण अकरा विधानसभा आमदार, एक विधान परिषद सदस्य, दोन खासदार असून त्यात प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील हे दोन खासदार वगळता सर्व सत्तेतील आमदार आहेत, ते देखील अनुपस्थित दिसत आहेत.
त्याचा कुठेही नुकसान होता कामा नये, अशा प्रकारचा मोबदला चांगला द्या आणि तेही मार्गी लावा. आणि लवकरच या भूमिपूजन आणि लोकार्पण आहे. खरं म्हणजे कधी आपण पाहिलं नाही एखादा प्रधानमंत्री भूमिपूजन मोदीजीनेच त्याचं लोकार्पण केलं, त्यामुळे त्याला देखील एक नियत साफ लागते, काम करण्याची ऊर्जा लागते. स्मारकासाठी ओबीसी मंत्री आपले अतुल सावे यांनी प्रयत्न केला आहे. ते संभाजीनगरवरून वेशीवर आपल्या बरोबर ऑनलाईन जॉईंट आहे, त्यांचाही मी मनापासून अभिनंदन करतो.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते शहरातील राजेंद्र नगर इथल्या वैष्णवी माता मंदिर आणि श्यामनगर येथील महादेव मंदिर परिसरातील खुल्या जागेत टीनशेडचे भूमिपूजन सोहळा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला असून यावेळी परिसरातील नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती.
यानंतर दीपक पावडे यांचा सत्कार बालाजी निरकुटे साहेब करतील.
महागणाधिपतये नमो नमः. कलशवरुणदेवताभ्यो नमः. कलशस्य मुखे प्रियानन्त्वा प्रियपतिं हवामहे गृहीणन्त्वा.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.
शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसंच शिवसेना आणि युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या अथक परिश्रमाने संपूर्ण भारताचं लक्ष लागून असलेल्या मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीत युवा सेनेला दहा पैकी दहा जागा निवडून आल्या असून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचा धुव्वा उडवत एकही जागा या ठिकाणी निवडून आली नाहीये. तर युवा सेनेने सिनेटच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन केल्याच्या पार्श्वभूमीवर आज धुळ्यात ठाकरे सेनेच्या युवा सेनेने एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केलाय.
आज संपूर्ण भारताचं लक्ष लागून असणाऱ्या मुंबई विद्यापीठामध्ये सिनेट निवडणुकीत भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा साफ धुव्वा उडवत आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच वरुण सरदेसाई साहेब यांच्या अथक परिश्रमाने त्या ठिकाणी दहापैकी दहा जागा निवडून आल्या. त्याबद्दल आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे या मोठ्या प्रमाणात पेढे भरवून, एकमेकांना पेढे भरवून या ठिकाणी उत्सव साजरा, आनंद उत्सव साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या निवडणुका होऊ नये म्हणून अनेक भाजप आणि मिंदे गटाने खूप प्रयत्न केले. भाजप भाजप प्रणित सरकारने दोनदा त्या निवडणुका कॅन्सल केल्या. एवढंच नाही तर निवडणूक झाल्यानंतर सुद्धा निकालच लागू द्यायचा नाही म्हणून खूप प्रयत्न केले. परंतु सह्याद्रीचा कणा जसा ताठ आहे त्याचप्रमाणे आदित्य साहेब आणि वरुण सरदेसाई साहेबांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाताळली त्या पद्धतीने आज त्या ठिकाणी संपूर्ण त्यांचा सफाया केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.